सर्वांना सप्रेम जय भीम. आता आम्ही वैशालीचा राखुंडी स्तूप या ठिकाणी बघायला आलेलो आहोत. मी तुम्हाला राखुंडी स्तूप दाखवतो आहे. याला धातुस्तूपसुद्धा म्हणतात. तथागत भगवान बुद्ध यांच्या महापरिनिर्वाणानंतर त्यांच्या अस्थींचे 8 भाग केले आणि ते वेगवेगळ्या राजांना त्या 8 भागांचं वाटप करण्यात आलं. त्यापैकी एक लिच्छवी, वैशालीचे लिच्छवी होते, त्यांना एक भाग मिळाला होता. त्यांनी या अस्थींवरती एक हा स्तूप उभारलेला आहे. याला धातुस्तूप किंवा राखुंडी स्तूप बोलतात. आपण बघू शकता, हे अवशेष मिळालेले आहेत. तथागत भगवान बुद्धांचा खरा इतिहास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. हा स्तूप बघून आम्ही सर्वजण धन्य झालेलो आहोत आणि खूपच या पावनभूमीमध्ये आम्ही सर्वजण आलो, खूप बरं वाटलं, आम्ही धन्य झालेलो आहोत. आपण बघू शकता, राखुंडी स्तूपाचे अवशेष या ठिकाणी मिळालेले आहेत. देशविदेशातले पर्यटक या ठिकाणी पूजा करतायत. या ठिकाणच्या सरकारने ज्या ज्या ठिकाणी तथागत बुद्धांचे पदस्पर्श झालेले आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी बुद्धांचे प्रवचनं झालेली आहेत, त्या ठिकाणी या सरकारने आजूबाजूचा परिसर खूपसा सुंदर आणि सुशोभीकरण करून ठेवलेलं आहे की जेणेकरून या ठिकाणी आल्याच्यानंतर मन अगदी प्रसन्न होईल. आपण पाहू शकता किती या राखुंडी स्तूपाच्या बाजूला सुंदरसं गार्डन आहे, बगीचा आहे, झाडं आहेत. सुंदर असं या ठिकाणी ही याची राखरखाव ठेवलेला आहे. खूप सुंदर. आपण बघा, हा राखुंडी स्तूपावर आम्ही नतमस्तक झालेलो आहोत, वंदन केलेलं आहे आणि आता आम्ही विश्वशांती स्तूपाकडे निघालेलो आहोत.